नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस डिसेंबरला म्हणजे मंगळवारी आलेली आहे दत्तजयंती. ही दत्तजयंती मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी येते. यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी दत्ततत्व जे आहेत तर हे पृथ्वीतलावरती एक हजार पटीने जास्त असतात. यामुळे तुम्ही या दिवशी जेवढी सेवा आणि उपाय करशाल त्याचं तुम्हाला शंभर टक्के फळ प्राप्त होतं. त्याचबरोबर या दिवशी पौर्णिमा आहे तर पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीसुद्धा पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि ती तिची सेवा करणाऱ्यांना, जागे असणाऱ्यांना धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. यामुळे आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला सुद्धा प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय करायचे आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला अशा ठिकाणी सहा काळे मिरे अर्पण करायचे आहे. यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि घरातील अडचणी, भांडणे, आजारपण, बाधा सर्व काही दूर होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असेल किंवा घरात इतर कुणाची असेल, वारंवार भांडणं झाल्यानंतर घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. यामुळे आपल्याला अनेक अडचणीसुद्धा सामोरे जावं लागतं. भांडणे, मतभेद, कलह यासारख्या अनेक गोष्टी आपल्या घरामध्ये होत असतील तर हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. व घरातील वाद टाळण्यासाठी, त्याचप्रमाणे शत्रुबाधा असेल, गुपित शत्रू असेल, शत्रू घरातलेच आहे, शत्रू आपल्याला माहीत आहे, शत्रू वारंवार आपला त्रास देत आहे, शत्रू आपलं कोणतंच महत्त्वाचं काम पूर्ण होऊन देत नाही, तर अशा शत्रुबाधा दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात. यामुळे ही शत्रुबाधा दूर करण्यासाठी आपण बऱ्याच वेळा प्रयत्नही करतो, परंतु प्रयत्न करूनही आपल्याला कधी कधी यश मिळत नाही. अशा वेळी तुम्ही हा एक उपाय नक्की करा. त्याचबरोबर घरामध्ये बघा, अनेक अडचणी आपल्या घरामध्ये असल्या तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कधीच स्थिर राहत नाही. यामुळे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला हा उपाय सुद्धा करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातलं दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा दूर होईल. घरामध्ये वारंवार आजारपण येत आहे, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो, तर अशासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही. हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्येच करू शकतात. फक्त परंतु हा उपाय जर तुम्ही घरात करणार असेल, तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असायला हवी किंवा श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती किंवा फोटो असायला हवा. तर पहा, तरच तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी सहा काळे मिरे जे असतात, जे आपण मसाल्यामध्ये वापरतो, हे तेच काळे मिरे तुम्हाला सहा घ्यायचे आहे. आणि हे काळे मिरे अखंड असायला हवे. वरली साल निघून गेलेले आहेत, खराब झालेले आहेत, पांढरे पडलेले आहेत, असे काळे मिरे तुम्हाला घ्यायचे नाही. अखंड सहा काळे मिरे तुम्हाला घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला हे काळे मिरे तुमच्या उजव्या हातात घ्यायचे आहे. जिथे तुमच्या कुठे दत्त महाराजांचा फोटो असेल त्या समोर तुम्हाला बसायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. कारण जेव्हा कोणती सेवा आणि आपण उपाय करत असतो अशा वेळी आसनावरती बसत जा. आसन घेतलं नाही तर आपण जी पण सेवा करतो तर धरणी माताला समर्पित होत असते. यामुळे नेहमी आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आहे. एक दिवा आणि अगरबत्ती आपल्याला प्रज्वलित करून घ्यायची आहे. यानंतर हे सहा काळे मिरे तुम्हाला उजव्या हातात घ्यायचे आहे आणि तुम्हाला जो पण दत्त महाराजांचा मंत्र येतो तो तुम्हाला म्हणायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता किंवा ओम विष्णू दत्ताय नमः, ओम विष्णू दत्ताय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकतात. एक माळ जप आपल्याला करायचा आहे. एक माळ म्हणजे किती, एकशे आठ वेळा. तुमच्याकडे जपमाळ असेल त्यानेही करा, तुळशीची जपमाळ असेल किंवा साधी कुठली असेल तर त्यानेही तुम्ही जप करू शकतात. नसेल तर मग एकशे आठ तांदूळ घ्या आणि एक एक वेळा म्हटलं की एक तांदूळ साईडला ठेवायचा. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही एकशे आठ वेळा जप करू शकतात. यानंतर काय करायचं, हे काळे मिरे जे आहेत ना ते आपल्याला दत्त महाराजांच्या फोटोसमोर ठेवून द्यायचे आहे. ठेवून दिल्यानंतर प्रार्थना करायची आहे की तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी, घरातील वाद टळण्यासाठी, घरातील भांडणे कमी होण्यासाठी, दूर होण्यासाठी, नष्ट होण्यासाठी, दारिद्र्य आणि गरिबी ही पुरेपूर संपून जाण्यासाठी, शत्रुबाधा दूर करण्यासाठी तुम्हाला दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि या दिवशी तुम्ही दत्त महाराजांकडे जी पण प्रार्थना करणार ती तुमची पूर्ण होणारच. कारण या दिवशी दत्त महाराज हे दत्ततत्व जे असतात ते एक हजार पटीने जास्त असतात. यामुळे या दिवशी तुम्ही जेवढे पण उपाय करशाल, प्रार्थना करशाल ती तुमची नक्कीच पूर्ण होणार. तिथे हे तुम्हाला अर्पण करायचे आहे. संपूर्ण दिवस रात्रभर त्यांच्या जवळ समोर तुम्हाला ठेवून द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी चोवीस डिसेंबर रोजी तुम्हाला सकाळी उठायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि ते काळे मिरे तुम्हाला उचलून घ्यायचे आहे आणि उचलल्यानंतर वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे.
आता ताई वाहतं पाणी विसर्जित नाहीये, मग काय करायचं? नाही, तुम्हाला हे काळे मिरे वाहत्या पाण्यामध्येच विसर्जित करायचे आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी, दुःख, दारिद्र्य, शत्रुबाधा, वाद हे सगळं त्या पाण्याबरोबर प्रभावित होईल आणि आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी निघून जातील. अतिशय प्रभावी उपाय आहे हा, त्यामुळे तुम्ही नक्की या दत्त जयंतीला करा. यामुळे तुमचा तुम्हाला त्या उपायाचं शंभर टक्के फळ प्राप्त होईल. हा उपाय स्त्रियाही करू शकतात, पुरुषही करू शकतात, मुलं आणि मुलीसुद्धा करू शकतात. सुतक असल्यावरती तुम्हाला हा उपाय करायचा नाही. मासिक धर्म असेल तर अशा वेळी ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तींनी हा उपाय करावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.